तर नमस्कार मंडळी, मी आलो आहे आता दापोली तालुक्यातील हर्णे बीचला आलो आहे. तिथे मासेमारीची मोठी उलाढाल होते आणि मासेमारीचा केंद्रबिंदू हा हर्णे बीचला आहे. तर हर्णे बीचला भरपूरसे बोटी, ट्रॉलर ते मच्छी घेऊन या टायमात येतात. त्या टायमातच आपण आलेलो आहोत. आता आपण पाहूया मच्छीचा लिलाव वगैरे सगळं तुम्हाला दाखवतो, बघूया. तुम्ही राहा माझ्याबरोबर. माझ्याबरोबर अस्मी पण आहे. हा अस्मी, हां.
बापू गायद्याने सामान लेके आता.
हे बघ. लिलाव चालू आहे.
पैसे दे, पहिले पैसे दे.
हा बोल. हे 10,000. हो. हे दोन, दोन, तीन, हो. बापाचा इथे माल. हे पण, हे पण, हे पण.
अरे हो, भाईला माहिती आहे तुझ्या बापात काय बोल.
चालता हो.
दादा, यांचा पण काढा. 140, 140. बोलू 150 रुपये. 150, 140.
हमारा.
आणि यांचा आधी घ्या, हे अध्यक्ष आहे. हा, माननीय अध्यक्ष.
हा नाही, त्याच्या हातात आहे माईक.
विनोद दादा, एकच वादा.
हा.
विनोद दादा. मग आता येणार आपला. त्या मांदाचे नको 300 रुपये. द्या, मी देते, द्या. लेप गेली, लेप गेली.
3000. अरे रवीना, 3000. 3000. हे बघ, ही पण आहे बघ. काय 2500 या मावशीने, वहिनीने केला. 3000.
1500, 1500 इकडे, 1500, 1500, 1500 पुढे बोला, 1500, बोला, 1500 रुपये, 1500 आले पुढे बोला, 1500 रुपये, बोला, 1500, 1500 बोला इकडे, 1500, बोला, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500,
3350, 3250, 900, 800, 100, 200, 3250, 500, 500, 500.
3390, 3350, 3350, 3350, 3490. बोला टायगर व्हाईट बोला, 3400, 3490, 3490, हे 90, 3400, 3400, उधर 3450, 34, 3550, 650.
बोलायचं असते आपण म्हणून कमी जास्त बोल. ही घे, ही झाली, ही बघ. हे बापू. अरे बोल.
500 दे बघ. 900 रुपये देशील. ए, 900 रुपये देशील. अगं ताई, इकडे ये. देणारा माणूस असताना बोल तू कमी. बोल, 900 रुपये दे. काय बाबा, इकडे ये. तू किती घेशील? ए, ही ते 1400ची पापलेट आहेत 15.
नाही हो, एवढे नको. 500मध्ये देत असेल तर बघा.
हे बघ, एक टोपा आणतो फरशी.
शिंगाला. किती रुपये सुरमई आहे ताई?
तोवर आहे तो.
हा तवर किती रुपये?
1300 रुपये किल्ला चालला.
1300 रुपये. किती किलो भरेल ही?
हो, सुरमई कसा?
किती किलो मला अंदाज नाही किल्ला.
तरी पण अंदाज आहे, थोडाफार तरी अंदाज असेल.
8 किलो होईल, 8 किलो.
एवढा आहे का?
हो.
1300 रुपये किलो चाललाय मार्केट.
हो.
1300-1500 रुपये किलो आहे.
छोटा याच्यावर 1500 रुपये किलो आणि हा 1300 रुपये किलो.
हां, मोठा आहे.
ह्या गलाचा पीस माल आहे.
गलाचा आहे.
सुरमई.
तोंड बांधलेलं नाही का त्याचा?
ना, ह्या एकदम फ्रेश.
हा.
ताजा.
चालतंय, धन्यवाद.
डेलीचा आहे हा.
म्हणजे रोज जाऊन येणार आहे यांचं?
हा, स्पीड बोटचा आहे.
हां, ठीक आहे, ठीक.
पेट्रोल इंजिन हे, डिझेलवाले हे मोठ्या बोटीचा नाही.
हां, गळ्याचा आहे तो.
हा गलाचा, जालेचा नाही, गलाचा.
ही पण तवर आहे.
तवर सुरमई.
किती किलोची असेल?
तर 12 एक किलो होईल.
12 किलो होईल.
12-13 किलो होईल.
कसा किलो आहे?
1000 रुपये लावतो. 1200 रुपये किलो. किती किलो? 12-13 किलो जास्त होईल.
1200 रुपये किलो. 1200 रुपये किलो. हो.
हो, गलाला. किती किलोचा आहे? 13-14 किलोचा आहे. पाहिजे? हा, 12 रुपये किलो.
नको, थांब. काय न्यायला आलाय?
हो, सर्व, सर्व.
सर्व ना, हा एकाच याच्यामधला. घे, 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 घेऊन टाक. आता मला चष्मा आवडला, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, नाही तर तुम्ही आपलं बघा आपलं काय.
नाही, नाही, घेऊन टाक, आपण घेऊन टाक.
हा, तेच त्यांना सांगतो, घ्या, घ्या.
हे बोंबील आहेत ना? हो. कशी देणार ते?
200
किती 200ला?
दाखव दादा, दाखव.
200ला किती?
दाखव नाही बा.
लावलं असं व्यवस्थित तर घेऊ आम्ही.
हे घे, जा, ने जा.
नाही, लाव जरा.
दादा, मी नाही तुला.
नको मग, नको आम्हाला.
पहिले वहिले नको घेऊ. पहिले
खेकडे तुझे नको.
चला, पाला वाईट.
हे बाय, मेहंदी
<laughs>
सुवर्णदुर्ग किल्ला आहे तो.
फिश मार्केट आहे. इकडे बोट्स आहेत भरपूर.
हो.
आणि हा
तेव्हा जाळी चालू आहे, जाळ्याचं काम.
इथून खूप मस्त व्ह्यू आहे, खूपच मस्त आहे. आणि तुम्हाला मी खरंच सांगू का, मी इथे पहिल्यांदा आली.
तू पहिल्यांदा आली ना?
हा.
मी आलो या.
बाई येऊन गेलो. सो.
बंद केलं. ते लहान पोरं बघा कशी मजा करतात, त्यांना काय भीती वगैरे कायच नाही. कालेकर.
हा, बोला.
मग काय ओळखलात नाही काय? तू मिसेसला शोधत होतो तिथे, दिसल्या नाही कुठं?
हा. नाही, इथे नव्हतं आता माझी ही होडी आहे ना इथे किल्ल्यातली आता.
हां हां.
म्हणजे आता मी तिकडे जायचं. सोय येतो तर बसून जाणार.
एक इथून किल्ल्यात जायला किती रुपये घेता तुम्ही?
200 रुपये.
एका माणसाचे? किती वेळ मग परत रिटर्नचे?
जायला 15 मिनिटं, यायला 15 मिनिटं, किल्ल्यावर अर्धा तास.
तर तुम्हाला किल्ल्यात जायचं असेल तर आमचे मित्र आहेत कालेकर म्हणून, इथे या धक्क्यावर असतात. तर त्यांची बोट आहे ही. त्या बोटीतून ते घेऊन जाऊ शकतात तुम्हाला. तर किती रुपये घेता एका माणसाचे तुम्ही?
एका माणसाचे आम्ही 200 रुपये घेतो.
हां.
5 असतील किंवा 5पेक्षा कमी असतील तर स्पेशल 1200 रुपये, 6 असतील किंवा 6च्या पुढे असतील तर 200 रुपये पर पर्सन आहे.
हां. आणि वेटिंग किती घेता?
वेटिंग ना अर्धा तास आम्ही देतो. जायला 15 मिनटं, यायला 15 मिनिटं आणि किल्ल्यावर अर्धा तास, असा 1 तास होतो.
हां.
आणि त्याच्यापेक्षा जर जास्त थांबायचं असेल तर मग वेटिंग चार्ज लागतो, कारण आम्हाला तिथून MT यावं लागते ना.
बरं बरं बरं.
आणि तुमचा फोन आला की परत MT जावं लागते.
बरं बरं. मग इथे कायम आपली बोट असते?
हो, कायम बोट आहे.
कायम बोट असते. मग तुम्ही घेऊन जाता लोकांना.
हो.
चला, तुम्ही इकडे आलात, किल्ल्यावर धक्क्यावर आलात, किल्ला बघायला जायचं असेल तर एक कालेकर म्हणून आहेत, इथे असतात. तुम्ही या, त्यांची बोट करून घ्या, सहकार्य करतील ते. चांगली माणसं आहेत, आपलीच आहेत, रेग्युलर ओळखीची माणसं आहेत. चला तर मग बाकीचं आपण हे पाहूया. हे बघा मुलं बघा,
सुट्टीचा आनंद घेतात.
सुट्टीचा आनंद घेत आहेत.
चल, लाईट हाऊस बघायला जाऊया आपण आता अस्मी.
जाऊया.
ते एक मत्स्य बंदराचा विकास योजना सोड. सावकाश घे. पाणी घातलं. सुकी मच्छी आहे बघ, सुकी मच्छी.
काय काय.
सुकी मच्छी सुकवलेली आहे. बघूया भाऊ किती राजा बघूया.
इथूनच भारी वाटतंय, वर गेल्यावर किती भारी वाटेल. वाव.
तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे. तिथे आपल्याला बोटीतून इथून तिकडे जायला लागेल.
आपण जाऊ परत कधीतरी. आणि इथे सुकवतात. इकडे जाळी टाकलेली आहे आणि त्याच्यावर ते असे झोपवतात त्यांना ना.
जाऊया.
जाऊ. इकडे पण आहे.
बंद कर. तर मंडळी, आपण आलो आहे दापोली तालुक्यातील हर्णे गावात. माशाचं ऑक्शन तिथे आज चालूच आहे. इकडे बोटी वगैरे आहेत खूप. आणि आपण आलो आहे आता
राईट.
लाईट हाऊसवर. बघूया, तिथे जायला बंदी आहे, पण आपण जेवढं जाताना येईल तेवढं जाऊया.
दुपारी बाई.
खूप मजा येते इथे. सुकी ओली मच्छी सुकी करण्यासाठी सुकवत आहेत. बघूयात, बघूया.
जे की खूप खूपच भारी लागतात, मला खूप आवडतात सुकलेल्या. अजून सुरू आहे.
चाललंय का? तर आपल्याला इथून आता ते पाळंद्यातले या बिल्डिंग हॉटेल आहे ब्युरीज. हे मुरुडचं आहे, मुरुडमधली बिल्डिंग आहे, हॉटेल होते ते.
तो सुवर्णदुर्ग किल्ला दिसतोय. चला, हे लाईट हाऊस आहे इकडे, तिकडे बंदी आहे जायची. अस्मी दमलीस का काय? हां, बसलेस ना.